उद्या नुकताच बारावीचा पहिला पेपर आहे तर त्या अनुषंगाने आपली कार्यालया कशी तयारी आहे शासन स्तरावरून परिरक्षक कार्यालयाचं काम सर्वांनी केंद्रीय यांच्याकडे आहे केस तालुक्यामध्ये एकूण सर्व बारावीचे चौदा केंद्र आहेत त्यापैकी बोर्डाने चार केंद्र हे संवेदनशील म्हणून घोषित केलेले इथं त्या चार केंद्रावरले पर्यवेक्षक आपण बदललेले आहे बाकी उर्वरित दहा केंद्रावर त्याच केंद्राचे पर्यवेक्षक किंवा केंद्र काम करतील अं तहसीलदार साहेबांच्या नियंत्रणाखाली आपण बैठक पथकाचे नियोजन केलेले आहे चौदा केंद्रावर आपले बैठक पथक या ठिकाणी कार्यरत आहेत महसूल चे प्रतिनिधी पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे असे चौदा बैठक पथक तयार करून चौदा केंद्रावर हे बैठक पथक एकंदर 12वी च्या परीक्षा स्वीकृत पार पाडण्यासाठी गुप्त पोलीस बंदोबस्ताची व्यवस्थाhandleClick आहे पाटील साहेबांनी केलेली आहे आमच्या शिक्षण विभागाने पूर्ण नियोजन करून उद्याची परीक्षा सुरळीत पार पाडणार सर भरारी पदक किती आहेत भरारी पदकात توصيف एक आहे आणि गट शिक्षण देखील पार आहे या परीक्षेच्या प्रक्रियेमध्ये महसूल प्रशासनाचे किती कर्मचारी कार्यरत आहेत सरास प्रशासनाचे आपण जो जो सर्वच मंडळ अधिकारी आणि तयार आवश्यकते प्रमाण आपण सर्व कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी नियुक्ती करणार एकूण पोलीस बंदोबस्त किती राहील पोलीस बंदोबस्त प्रत्येक 14 ची 14 पुरेशा प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मित्र सर काही एक दहा जे काही सेंटर आहेत अशी जी एक चर्चा चालू आहे सध्या नागरिकावर आणि पालक वर्गात घेते ब्लॅक लिस्टला टाकलं तर त्या केंद्रावरील विद्यार्थ्यांची परीक्षा कशी होईल हे दहा नाही चार परीक्षा के के केंद्र आहेत आणि ते फक्त थोडे संवेदनशील असं बोर्डाने एकांनी सांगितले तर त्या ठिकाणचे आपण सर्व परीक्षा घेणारी यंत्रणा म्हणजे पर्यवेक्षक आणि केंद्र संचालकाची बदल केली तिथं कुठल्या प्रकारचा गैर प्रकार होणार नाही आजचं विशेष लक्ष असेल आणि बाहेरचे पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक नेऊन जिथं आपण पारदर्शक पण शिकतो नेमकी ती संवेदनशील चार केंद्र कोणती श्याम विद्यालय श्याम कनिष्ठ महाविद्यालय जयपूर विठ्ठल वरिष्ठ वरिष्ठ श्याम विठ्ठल कनिष्ठ महाविद्यालय सारणी सानवी जेने विकास महाविद्यालय बानसारोळा आणि सरस्वती मुलींची शाळा केज हे चार ठिकाणची के परीक्षा केंद्रामध्ये परीक्षे आपण बदलले या वर्षीची बारावीची परीक्षा ही पूर्णपणे कॉपी मुक्त होईल शंभर टक्के आपल्याला या वर्षी बारावीची परीक्षा कॉपी मुक्त वातावरणामध्ये आणि स्वच्छ अशा पारदर्शक वातावरणामध्ये या माध्यमातून असंख्य विद्यार्थी व पालकांना आपण काय संदेश द्या पालकांना या माध्यमातून मी असा संदेश देणार आहे की आपण परीक्षा केंद्रावर कुठल्या प्रकारची गती करू नये आणि मुलांनाही असा संदेश देणार आहे की आपण कुठल्या प्रकारचा गैरमार्ग न करता कारण गैरमार्ग जर केले तर यावर्षी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करणार आहे त्याच्यामुळे कॉपी मुक्त वातावरणामध्ये आपण ही परीक्षा पार पाडावी असं मी पालकांना किमान सेंटरच्या किती अंतरावर पालक वर्ग यांना प्रवेश सेंटर म्हणजे केंद्रावर पालकांनी गर्दीच करू नये असं माझं मत आहे आणि मुलांची तपासणी करून आपण मुलांना या ठिकाणी मध्ये प्रवेश देणार आहे स्वतः आपण त्या पथकामध्ये प्रमुख आहात स्वतः नियंत्रण ठेवून आहे संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही पथकाच्या मार्फत भेटी देणार